महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच शिवसेने नेते केंद्रीय राज्य आनंद अडसूळ यांच्या मार्गदर्शनात शिवसेना पक्षाचे राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या गावात तिथे शाखा संकल्पनेनुसार दिनांक 15/9/2024 रोजी रविवारला जुना धामणगाव मंगरूळ चौफुली वैभवलक्ष्मी नगर येथे शिवसेना शाखेचे भव्य उद्घाटन ज्येष्ठ शिवसैनिक प्रेम राज राठी, महिला जिल्हा आघाडी अध्यक्ष जयश्री कातकडे, उपजिल्हा अध्यक्ष सुनीता जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा संघटक धामणगाव रेल्वे विधानसभा रणजित पाटेकर, राजेश मारवे यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. यावेळी शाखा अध्यक्ष गणेश चव्हाण, उपशाखा अध्यक्ष संतोष भुसारी, शाखा सचिव रोहित मारवे यांची नेमणूक करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे दीप खाडे, मनीष कानेरकर, अनिल सुरशे, चेतन जयस्वाल, अमोल आघाडे, आकाश घाडे, राजू काळे, अतुल घोडे, सागर डागोर, रवी सूर्यवंशी, बंटी रुद्रकार, बबलू उर्से, आकाश सोळंकी, अमोल वाघाडे, दर्शन इंगळे, राजे सरोदे, विकी जयस्वाल, रवी सूर्यवंशी, मिलिंद खडसे, अभिषेक चव्हाण, गजानन शेंद्रे, अंकुश वानखडे, अशफाक शहा यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. Gajanan Phirke, the Sting Operation News, Wadhona Gaikwad.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. शिवसेनेचे माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या विनम्र अभिवादन करतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आज आपण या धामणगाव चौफुलीवर शिवसेनेचे शाखेचे उद्घाटन त्या ठिकाणी केलेले आहे. शिवसेनेचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी आणि शिवसेनेचे विचार घरोघरी पोहोचून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांनी जे शिवसेना पक्षाचे तयार केले होते, त्याच पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिवसाचे रात्र करून सर्व सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये करत आहे. आणि जसे लाडकी बहीण योजना असो, अशा <clears throat> लोकप्रिय योजना मुख्यमंत्री साहेब.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.